महाराष्ट्राचे गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या राजीनाम्याची मागणी करत सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने निषेध आंदोलन केले होते. त्यास प्रतिउत्तर म्हणून सिन्नर तालुका राष्ट्रवादी व समता परिषद यांच्या वतीनेही शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन करून संसदेतील विविध प्रश्न सोडून केवळ केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणांवर पांघरून घालण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप करण्यात आला.
100 कोटी लाच मागितल्या प्रकरणी विरोधी पक्षाने राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख यांना लक्ष्य करून त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. त्याकरिता सिन्नर येथे भाजपा कार्यकर्त्यांच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले. त्यास प्रतिउत्तर म्हणून बुधवार दिनांक 24 मार्च रोजी सिन्नर तालुका राष्ट्रवादी व समता परिषदेच्या कार्यकर्त्यांनी गृहमंत्री अनिल देशमुख यांची पाठराखण करीत केंद्र सरकारने पेट्रोल डिझेल दरवाढी, महागाई या विषयावरून जनतेचे लक्ष विचलित करण्याकरिता हा मुद्दा उकरून काढला असून विविध प्रकरणात विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस अडकू नये यासाठी हा मुद्दा उपस्थित झाल्याचे सांगत त्यांच्या प्रतिमेला जोडे मारून विरोधी पक्षनेत्याचा निषेध व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस राजाराम मुरकुटे, रवींद्र काकड, संदीप भालेराव, संजय काकड, जाधव तात्या यांसह राष्ट्रवादी महिला आघाडीच्या मेघा दराडे, सरला गायकवाड, ज्योती चेबाळे, रुबीना सय्यद आदी उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
समता परिषदेच्या वतीने जाहीर निषेध.
विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी जे महाविकास आघाडी सरकारच्या विरोधात ताशेरे ओढण्याचे कामं चालू केले आहेत ते त्वरित थांबवावे, अन्यथा राष्ट्रवादीच्या वतीने तीव्र आंदोलनाचा इशारा मी यावेळी जाहीर करतो.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या वतीने तसेच पॅरेंट बॉडीच्या वतीने देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेते यांच्या विरोधात जाहीर निषेध केला जात आहे. कारण जेव्हापासून हे महाविकास आघाडी सरकार स्थापन झाले आहे तसे हे लोकांनी वारंवार हे महाविकास आघाडीचं सरकार कसं पाडण्यात येईल व त्यांच्या विरोधात तीव्र निषेध करतायत आणि जिथे तिथे आंदोलन इशारे करत आहे. परंतु मी महिला आघाडीच्या वतीने एकच सांगू इच्छिते की फडणवीस सरकारने लक्षात ठेवलं पाहिजे की महाविकास आघाडीमध्ये जे महान नेते आणि जे आमचे वरिष्ठ आहेत ते असे साधेसुधे नाही, ते केव्हाही वरती नेतील आणि खाली आणतील. त्यांना मी महिला आघाडीच्या वतीने एकच सांगू इच्छिते, त्यांनी जी महागाई वाढवली गॅस सिलेंडरच्या विरोधात, त्यांना ते महागाई जी वाढवली ती लोकांच्या लक्षात येऊन न देण्यासाठी त्यांचे हे कारस्थानं चालू आहे. तर त्यांनी महागाई पण त्वरित थांबवावी आणि महाविकास आघाडीच्या वतीने जे ते कारस्थान करत आहे हे लवकरात लवकर थांबवावे, नाहीतर आम्ही सिन्नरच्या वतीने जाहीर आंदोलन छेडू, हेच मी सांगू इच्छिते. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
2 दिवसापासून महाराष्ट्र सरकारची व महाराष्ट्र जनतेची बदनाम करणारे विरोधी पक्ष नेते फडणवीस याचा पहिल्यांदा मी निषेध करतो.
महागाईच्या विरोधात अधिवेशनात एक शब्द न बोलता ग्रामीण मजूर, ग्रामीण शेतकरी सर्व लोकांचे पेट्रोल दाम, गॅस वाढ याच्या विरोधात काही न बोलता फक्त लोकांचं लक्ष विचलित करायचं आणि राज्य सरकारवर काहीतरी आरोप करून स्वतः काहीतरी पोळी भाजून घ्यायची. पण महाराष्ट्र जनता ही खुळी नाही. महाराष्ट्र जनतेत लक्षात आलं आहे, या 5 वर्षात फडणवीसने एवढा भ्रष्टाचार केला आहे, तो भ्रष्टाचार लपवण्यासाठी फडणवीस हे नाटक करीत आहे. पण एक सिन्नर न्यूजच्या मार्फत मी एक फडणवीसला सांगू इच्छितो का फडणवीस तू काय साधं समजू नको. पवार साहेब, उद्धव साहेब आणि बाळासाहेब थोरात साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सरकार स्थापन झालेलं आहे. एकही काही काही मात्र होणार नाही याची तू काही लक्षात ठेव. म्हणून एक मी पहिल्यांदी आणि परत एकदा सांगतो, या फडणवीसचा धिक्कार असो, धिक्कार असो, फडणवीसचा धिक्कार असो.
आज या ठिकाणी महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते देवेंद्रजी फडणवीस यांनी जे महाविकास आघाडीचे नेते आहेत, गृहमंत्री, जे सूडभावनेने खुर्चीसाठी अतिशय खालच्या पातळीवर जाऊन राजकारण करत आहेत, त्यांचा या ठिकाणी आम्ही सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं तसंच समता परिषदेच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध करतो. या ठिकाणी एका IPS अधिकाऱ्याला हाताशी धरून महाविकास आघाडीची बदनामी करत आहेत, ती त्यांनी आता कुठेतरी थांबवली पाहिजेत. हे गेल्या 8 दिवसात अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं, त्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कोणत्याही प्रकारचं भाष्य न करतात जे महत्त्वाचे देशाचे ज्वलनशील प्रश्न आहेत त्याच्या विरोधात कोणता आवाज न उठवतात फक्त खुर्चीसाठी महाविकास आघाडीतील उद्धव साहेब, पवार साहेब, गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या विरोधात कटकारस्थान करून काही न काही त्यांच्या विरोधात बातमी बनवायची आणि त्यांना बदनाम करायचं, हे त्यांनी जे षडयंत्र रचलं आहेत, ही महाराष्ट्राची जनता दूधखुळी नसून ती अतिशय हुशार आहेत. येणाऱ्या काळामध्ये फडणवीसांना जशास तसं उत्तर या ठिकाणी दिलं जाईल.